आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नांना यश आलं असून 20 वर्षापासून बंद असलेला जॅकवेल सुरू झाला. आता डाव्या कालव्यातून हिप्परगा ते दहिटणे पाणी जाणार आहे.
हिप्परगा तलावातील पाणी उजव्या आणि डाव्या कालव्यामार्फत शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी पूर्वी मिळत होतं, परंतु दोन्ही इंग्रजकालीन जॅकवेल बंद झाल्यानं शेतकऱ्यांना पाणी मिळत नसल्यानं हाल होत होते. एकरूख मध्यम प्रकल्पाच्या माध्यमातून इंग्रजांनी बांधलेल्या कालव्यातून जॅकवेलच्या माध्यमातून पाणी सोडण्यात येत होतं. गेल्या 20 वर्षांपासून हे जॅकवेल बंद होते. आमदार विजयकुमार देशमुख यांनी वारंवार पाठपुरावा करून हे जॅकवेल दुरुस्त करून घेतले आणि शेतकऱ्यांना न्याय दिला. हिप्परगा ते शेळगी दहिटणे या 6 किलोमीटरच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना या पाण्याचा फायदा होणार आहे. दुरुस्त केलेल्या जॅकवेलची पूजा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करून शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात आलं. यावेळी सिद्धेश्वर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सिद्धाराम चाकोते, सोलापूर पाटबंधारे शाखेचे अधीक्षक अभियंता तथा प्रशासक SS Khandekar, कार्यकारी अभियंता MT Jadhavar, उपविभागीय अभियंता PM Babha, Revansiddha Yalshetty, Siddharam Dhappadhule, Suresh Hatti, Suresh Phalmari, Raju Haushetti, Devidas Khedekar, Sameer Deshpande, Shrirang Gavai, शाखा अभियंता PL Shewale, कालवा निरीक्षक RG Gaikwad, SS Nagansur, SS Patil, Mohan Patil, Lahu Bachute यांच्यासह या भागातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आजपर्यंत जवळजवळ 20 वर्षाच्या अगोदरपासून कॅनल बंद होता. कधी पाण्याचं अनियमितता, तळ्यात पाणी नसल्यामुळं वगैरे, आणि नंतर हे गेट सगळे खराब झाले, याच्यामुळे असं बंद राहत होतं. आणि आता तळं भरलेलं आहे आणि सगळ्या अधिकाऱ्यांच्या सहकार्य, आमच्या आमदार साहेबांच्या सहकार्य प्रयत्नामुळं ते आज कॅनल चालू झालेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आनंद झालेला आहे आणि भरपूर क्षेत्र पाण्याखाली आलेलं आहे.
20 वर्ष पाणी सोडलेलं नव्हतं एकरूख डावा कालव्याला. आपले देशमुख साहेबांनी पाठपुरावा करून दरवाजाचं काम करून घेतलं आणि आता 6 किलोमीटरपर्यंत पाणी जाऊ, शेळगीपर्यंत पाणी जाते आपलं. जवळजवळ 20 वर्षांनी आता हे पाणी सोडतोय आम्ही. 100 ते 150 हेक्टर जमीन ओलिताखाली येऊ शकते आता, ही म्हणजे सिंचन होऊ शकते आता त्याच्यावर.
ब्रिटिश काळातलं वॉल बंद पडलं होतं, ते त्यांनी दुरुस्त करून दिलं. जवळपास 15 ते 20 लाख रुपये खर्च करून त्यांनी हे करून दिलेलं आहेत. आणि आमदार साहेबांचं सारखं पाठपुरावा असल्यामुळं त्यांच्या मतदारसंघ भागातून आता इथून पाणी, हे जो डावा कालवा आहे इथून जवळपास कचरा डेपोपासून तुळजापूर रोड एलशेट्टी शेतापासून ते रमण शेट्टी शेतापर्यंत शेळगी दहिटणेमध्ये हे पाण्याचा प्रवाह आहे आणि साधारण 200 हेक्टर बरोबर आहे, 200 हेक्टर सिंचनाखाली हे पाणी इथं मिळेल. आणि हा पाण्याचा जो स्टोरेज आहे हे अतिशय म्हणजे जे इव्हॅपोरेशननी वेस्ट होत होतं ते आमदार साहेबांच्या प्रयत्नाने आता शेतकऱ्यांना बाय ग्रॅव्हिटी हे पाणी जात आहे. इथं कुठलंही पंप हाऊस नाही, काय नाही, फक्त चाक फिरवल्यानंतर हे पाणी ग्रॅव्हिटीने जात आहे. अतिशय चांगलं काम आपल्या आमदार साहेबांनी केलं आहे.
ह्या कालवा चालू करत असताना 2-3 वर्ष ह्याला सातत्यानं प्रयत्न करावा लागलं आणि सातत्यानं आपण पाठपुरवठा केलं. पहिल्यांदा आपल्या इथल्या मेकॅनिकल ह्याच्यातनं ते चालू करण्याचा प्रयत्न केलं, पण ते चालू झालं नाही. परत पुण्यावरनं मेकॅनिकल त्यांच्या इरिगेशनच्या लोकांनी येऊन त्याची तपासणी केलं आणि तिथनंच सगळं मशिनरी आणून हेही चालू केलं. या कामात यातले साळेसाहेब असू द्या, पूर्वीचे जाधवराव साहेब असू द्या, त्यांचं सगळे टीम असू द्या, एक प्रकार चांगलं काम केल्यामुळं हा गेल्या 20 वर्षापासून बंद असलेला हा पंप तो पुन्हा एकदा चालू झालं. आज त्याचं कार्यवत करण्यात आलं. या भागातील लोकांना पाणी आज सोडण्यात आलं. आपल्याला माहिती आहे हिप्परगा तलावामध्ये आता लिफ्टमुळं पाणी उजनीचं पाणी लिफ्टने या सोलापूर याच्यावर येत असल्यामुळं आता पूर्वीसारखं परिस्थिती नाही की हिप्परग्यात पाणी नाही असं होऊ शकत नाही. जेव्हा जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा ह्याला लिफ्ट करून ह्यालाही पाणी घेतलं जात आहे आणि त्यामुळं आज ह्या शेतकऱ्यांना, ह्या भागातील शेतकऱ्यांना ज्या 20 वर्षापासून पाणी बंद होतं ते आजपासून सुरू झालेलं आहे. मला असं वाटतं की शेतकऱ्यांचं अनेक दिवसापासून जी मागणी झालेली आहे ती मागणी आज पूर्ण झाली आहे आणि ह्याच्या पुढं ह्या भागातील शेतकऱ्यांना एक प्रकारचा हा एक आनंदाची गोष्ट आहे की त्यांचं उत्पन्न वाढेल किंवा इथल्या भागातल्या पाणी इरिगेशनला पाणी मिळालं म्हणजे इथली पाण्याची पातळी पण वाढेल.